म्हशी माझ्या गाडीत मी घातलेल्या होत्या आणि कल्याण बाजारला घेऊन निघालेलो होतो. गोरक्षक कायद्यावाल्यांनी त्या कायद्यावाल्यांनी उतरून घेतल्या म्हशी. कटिंगचा माल घेतलेला आहे. 1.5-1.75 लाखाची एक एक म्हैस आहे. आणि मी लोकांचं देणं आहे, माणसं माझ्या घरी रोज हेलपाट घालायला लागलेत.
रोज किचापत लोकांची माणसं बघाय येते, ते पैसे द्या म्हणून.
गेलेल्या म्हशी माझी मला परत मिळावी, अन्यथा माझी मला पैसे मिळत. आता 2 म्हशी आहेत, त्यातली सुद्धा माणसं म्हणतात, यातली म्हशी देतो सोडून आम्ही. या म्हशी नेल्या तर मला भीक मागण्याशिवाय काय पर्याय नाही. पशु वगैरेचा व्यवसाय, गोरक्षक नाही ते गोखाई शाळा अशी तरा झालेली आहे. म्हशी कुठे गेले ते गोरक्षवाल्यांना विचारा तुम्ही म्हशी कुठे गेलेत म्हणून. त्यांनी काय केलं ते त्यांना माहिती, त्यांनी विकून खाल्ल्या का त्यांनी कापून खाल्ल्या ते त्यांना गोरक्षवाल्यांनी माहिती.
गोहत्या बंदी कायदा लागू झाल्यापासून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. याचाच फटका शेतकऱ्यांना बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जर बघायला गेलं तर याच कायद्याची शिकार देखील सातारा जिल्ह्यातील जे कोरेगाव तालुका आहे त्यातील कुमठे गावातील गुलाबराव पवार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. काय सांगाल, नेमकं काय प्रकरण घडलं आणि काय मागणी आहे तुमची?
म्हशी माझ्या गाडीत मी घातलेल्या होत्या आणि कल्याण बाजारला घेऊन निघालेलो होतो. आणि म्हशी गोरक्षक कायद्यावाल्यांनी त्या कायद्यावाल्यांनी उतरून घेतल्या म्हशी. ते म्हणले तुम्ही कटिंगचा माल घेतलेला आहे. आणि माझ्या म्हशी साधारण 1.5-1.75 लाखाची एक एक म्हैस आहे. म्हशी गाडीत 11 होत्या, त्यातल्या 7 म्हशी माझ्या होत्या. आत्ता गोट्यावर बघितलं तर माझ्या गोट्यावर 4 म्हशी शिल्लक राहिलेत फक्त. आणि मी लोकांचं काय कोणाचं गाभण घेणे, पार्टी विकणे हा माझा पहिल्यापासून दुधाचा व्यवसाय आहे. तो माझा माल जो गेलेला आहे तो माझी मला माल म्हणजे गेलेल्या म्हशी माझी मला परत मिळावेत, अन्यथा माझे मला पैसे परत मिळावेत. त्याच्यामुळं माझ्या घरची परिस्थिती आत्ता अशी अडचणीची झालेली आहे. पावसाळा भरपूर आहे, जमीन 1-1.5 एकर आहे ती पडून आहे आत्ता सध्या. आणि मी लोकांचं देणं आहे, माणसं माझ्या घरी रोज हेलपाट घालायला लागलेत. आता 2 म्हशी आहेत, त्यातली सुद्धा माणसं म्हणतात, यातली म्हशी देतो सोडून आम्ही. या म्हशी नेल्या तर मला भीक मागण्याशिवाय काय पर्याय नाही किंवा मला जगायची पूर्ण अडचण आहे. 2 मुलं आहेत, सर्व्हिस वगैरे काही नाही कुठं. शेती हाच आमचा आणि जनावरं पाळणे, दूध घालणे, गाभण म्हशी करणे, विकणे हाच आमचा व्यवसाय आहे. त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चालतो. आमच्या कुटुंबात 10 माणसं बारीक मोठे आहेत.
जर या तुमच्या म्हशी नेल्या गेल्या, कितीचं नुकसान झालं तुमचं, काय मागणी केली तुम्ही, प्रशासनाकडे गेला का?
हा, प्रशासनाकडे आम्ही पुण्यात गेलो होतो. साधारण माझे 10 ते 11 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे माझं. आणि ते मला भरपाई मिळावी, पैसे मिळावेत, अन्यथा माझी मला म्हशी परत मिळत नाही, विकल्या माहिती तरी चालतील. दूध घालून मी शेतकऱ्यांचे त्याचे काय लोकांचं 2 रुपये देणं आहे ते सारवार करू शकतो. पण मला माझी मला मालच परत मिळावा, माझे पैसे नाही मिळाले तरी मला चालते, माझ्या म्हशी मला परत द्या. आणि माझी मलाच म्हशी मिळाव्यात, मी जी दिलेली आहेत माझ्या त्याच म्हशी मला परत मिळायला पाहिजेत. माझ्या म्हशी मी ओळखतो, माझ्याकडे म्हशींचं फोटो वगैरे माझ्या सगळं आहे.
आता जिथं तुमच्या म्हशी पकडल्या गेल्या तिथून आता त्या म्हशी आहेत का, तुम्ही बघून आला का?
आम्हाला कोर्टातनं ऑर्डर दिल्यानंतर आम्ही त्या गोशाळेत गेलो, ज्या गोशाळेत फुरसुंगी गोशाळा तिथं गेलो आम्ही. त्या गोरक्ष तिथं बघितलं तर तिथं गुडघाभर चिखल आहे, तिथं म्हैस नाही आणि काय नाही. एक गाय होती मेलेली होती, तिला कुत्री खात होती आणि एक जर्शीची गाय मोकळी फिरत होती. तिथं काही नाही, गोरक्षक नाही, कोणी कायदा नाही, तिथं जनावर नाहीत किंवा काय नाही. ते सगळं फसवेगिरीचा व्यवसाय. गोरक्षक नाही, ते गोखाई शाळा अशी तरा झालेली आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण अडचणीत आलेलो आहे.
आता तुमच्या गायी तिथं होत्या, म्हशी तिथं होत्या का तुमच्या? तुमची जनावरं तुम्हाला मिळाली का तिथं?
म्हैस नावाची चीज तिथं शिल्लक नाही कुठनं तरी. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा जेव्हा खोत साहेबांना घेऊन गेलो तेव्हा दुसऱ्या दिवशी 4-2 गाय आणून उभ्या केल्या आणि तिथली ती जी गोरक्षवाले त्यांनी धतिंगचा प्रकार केला आमच्यावर. आम्हाला काय कोणी तिथं जनावर म्हैस नावाची चीजच नाही आणि आमच्या म्हशी गेल्यात, गायींचा आमचा काही संबंध नाही. म्हशी आहेत माझ्या गोट्यात बी आत्ता 4-5 म्हशी शिल्लक राहिलेत.
त्या गोट्यात म्हशी नव्हत्या, म्हशी गेल्या कुठं?
त्या गोट्यात म्हैस नाही, म्हैस नावाची चीजच नाही. म्हशी कुठे गेले ते गोरक्षवाल्यांना विचारा तुम्ही म्हशी कुठे गेलेत म्हणून. आमच्या म्हशींचा आमच्याकडे फोटो आहेत, ड्रायव्हरला आमच्या हानमार केली, त्याचं व्हिडिओ आहे आमच्याकडे, तो आम्ही कोर्टात सादर केला आहे. आमचा माल गेलेला आहे, तो माल नाही तिथं म्हस नावाची चीजच नाही. मोकळे गोशाळेत एक 7-8-10 गाई मोकळ्या लावल्यात आम्हाला जर्शीच्या.
त्या विकल्या असा आरोप.
तो त्यांनी काय केलं ते त्यांना माहिती, त्यांनी विकून खाल्ल्या का त्यांनी कापून खाल्ल्या ते त्यांना गोरक्षवाल्यांनी माहिती, ज्यांनी उतरून नेलं ते त्यांना माहिती, आम्हाला काय माहीत नाही कोणी त्यांनी काय केला माल तो.
अत्यंत धक्कादायक प्रकार घडल्याचं देखील आपल्याला सांगितलं की गायीला कुत्रे खात असतानाचा त्यांनी बघितलं, मात्र त्या गोरक्षक जी संस्था आहे तिथं म्हशी या नव्हत्या. आता आपण त्यांच्या काय सांगाल, काय परिस्थिती आहे आत्ता घरची? तुमच्या म्हशी या नेल्या गेल्यात, मोठं नुकसान झालंय तुमचं,
आमच्या घरी रोज भांडणं चालली ती. रोज किचापत लोकाची माणसं बघाय येते ती पैसे द्या म्हणून. आम्ही काय करायचं आता इथनं, तुम्हीच सांगा आता.
असं काय परिस्थिती नेमकी होते? काय रडू नका तुम्ही.
काय परिस्थिती करायची आता, पैसे मागाय येते ते घरी.
जर बघायला गेलं तर आता तुमच्या काही प्रमाणात तुमच्या म्हशीचं मोठं नुकसान झालंय. घरी तुम्ही म्हणताय की लोक येतात, मग काय सांगितलं जातं घरातनं?
हो, देतो म्हणतो, पुढनं आलो की आम्ही मागणं तुमचं तुम्हाला माघारी देतो, पण पुढनंच येणं नाही तर
तुमच्या म्हशी येताल असं वाटतं?
आता काय माहीत आता किती दिवस झाला हवं, काय करायचं.
घरातली एखादी वस्तू हरवली तरी आपल्याला जीव कासावीस होतो. आता तर आपल्या जे दुग्ध जनावर आहेत तेच नाही आहेत, कसं बघता?
आमचं सगळं त्याच्यावरच चाललं होतं. आमचं दूध काढायचं, सगळं विकायचं आणि मगच आम्ही आमचा सगळा उदरनिर्वाह त्याच्यावरच चालला होता. मुलांच्या शाळा म्हणा, घरातलं बाजार हाट सगळं. आता पावसामुळे सगळी शेतीसुद्धा सगळं पीक पिकलेलं नाही, काय नाही. आता काय करणार आहे आम्ही? सगळी माणसं घरी येते ती म्हणते ती पैसे द्या, पैसे द्या. कुठनं देणार आहे आम्ही तरी? आमचं पुढनं जर पैसे झालं नाही तर आम्ही कुठनं देणार आहे? आमचं सगळं त्याच्यावरच चाललेलं होतं.
त्याच्यामुळं आता आमचं सगळंच बंद झालं आहे.
मागणी काय कराल?
मागणी काय, आमच्या म्हशी द्या रे, माघारी द्या, नाही तर आमचे पैसे तरी भरून द्या. आम्ही काय करणार आहे, आमचं सगळं त्याच्यावरच चाललेलं आहे. आता बघितलं तर 4 म्हशी राहिल्या त्या घरी. मुलांचं शिक्षण आहे, त्यासाठी पैसे लागते, ते कशासाठी पैसे लागत नाही तर. त्याच्यामुळं आम्ही खूप अडचणीत आहे. आता बाहेर जायचं म्हणलं तरी पण माणसं रस्त्यात म्हणलं तरी विचारते ती की आमच्या म्हशीचं काय झालं, आमच्या पैसे द्या, नाहीतर काय करा, तुम्ही काय घरी काय उपाशी बसता का, आमचं आम्हाला पैसे द्या. आम्ही कुठनं देणार आहे? सरकारने ह्याच्यावर जरा हे केलं पाहिजे, आमच्या पैसे तरी द्या आम्हाला किमान आमचं माघारी, एवढंच म्हणणं आहे आमचं.
एकंदरीत जर बघायला गेलं तर मोठी शेतकऱ्यावर आता वाईट वेळ आल्याचं देखील पाहायला मिळतंय. आपल्या म्हशी घरातून ज्यावेळेस विक्रीसाठी नेले जातात, काही ना काहीतरी एक वेगळा प्लॅन डोक्यात असतो की ह्या विक्रीतून मोठं काहीतरी आपल्याला मिळून जाईल. मात्र आता या शेतकऱ्याकडं रडकुंडे आल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन ओमकारसह वैभव बोडके, ABP Majha, Satara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.